तीस नवनवीन प्रकारच्या नवनवीन चवीच्या उन्हाळी तसेच घरगुती भाज्या या सिरीजचा आज आपण शेवटचा भाग म्हणजे भाग पाचवा बघतो आहे. या सिरीजच्या चारही भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भाग पाचव्यामधली सर्वात पहिली भाजी आपण बनवतो आहे लष्करी दाण्यांची. तर यासाठी दाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, व्यवस्थित भिजले गेलेले आहे. आता यातलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता फ्रेश पाणी घालून हे दाणे आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी उकडून घ्यायचे आहे. लवकर शिजून जातात, त्यामुळे कुकरमध्ये शिजवायचे नाही, नाहीतर कुकरमध्ये जास्त शिजल्या जातील. दोन सुके कांदे चिरून घ्यायचे आहे. एक खोबऱ्याचा तुकडा मी किचून घेतलेला होता, मुठ्ठीभर शेंगदाणे, लसण, आलं, जिरे घ्यायचं, कोथिंबीर घ्यायचं आहे. तर दाणे बघू शकता इथे उकडून तयार झालेले आहे. फक्त पाच ते सहा मिनिट मी उकडून घेतलेले होते. हे लवकर शिजून जातात, याला शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे कुकरमध्ये अजिबात शिजवू नका. बघू शकता दाणे शिजून तयार झालेले आहे. आता जे शेंगदाणे आपण घेतलेले होते ते छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये आपण बाजूला काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करायचं. यामध्ये सुकं खोबरं आपल्याला लालसर तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आणि कांदा सुद्धा भाजून घ्यायचा आहे. मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा. यामध्ये लसण, आलं, कोथिंबीर आणि जिरे घालायचं, हे सुद्धा भाजून घ्यायचं. हे सर्व गार होईपर्यंत आपण शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर याचे साल सोलून घ्यायचे आणि याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला भाजलेलं सुकं खोबरं सुद्धा वाटायचं आहे. तर छान तेल सुटेपर्यंत याला वाटायचं, तेव्हाच भाजीला चव छान येते. आता कांद्याचं जे वाटण आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया. तर कांदा गार झाल्यानंतर याचं वाटण तयार करायचं आहे. इथे मी दोन टमाटर घेतलेले होते, याची सुद्धा मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार तेल घालायचं आहे. यामध्ये मोहरी, जिरे घालायची, टमाटरची पेस्ट सुरुवातीला परतून घ्यायची. तर इथे बघू शकता टमाटरमधलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता यामध्ये कांद्याचं वाटण घालायचं, हे सुद्धा नीट परतून घ्यायचं आहे. सुक्या मसाल्यांमध्ये दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सोबतच भाजलेल्या धन्याचं पूड आणि एक चमचा किचन किंग मसाला किंवा थंड मसाला तुम्ही घालू शकता. मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि सुगंध येईपर्यंत मंद आचेवर परतायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट नीट परतून झाल्यानंतरच पाणी घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट जर कच्चं राहिलं तर भाजीला चव छान येत नाही. जरी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते तरी याला आपल्याला फोडणी करत असताना सुद्धा भाजायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला सुका खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे. नीट एकदा व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता जे दाण्याचं वर आलेलं पाणी होतं ते सुद्धा मी घातलेलं आहे. तुम्हाला भाजीचा रस्सा किती दाटसर हवा आहे त्यानुसार पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाच मिनिट उकडल्यानंतर यामध्ये आपल्याला दाणे घालायचे आहे. तर आता झाकण ठेवून आपण पाच ते दहा मिनिटांसाठी हे सर्व शिजवून घेऊया. दाणे शिजलेले आहेत त्यामुळे फार वेळपर्यंत शिजवायचे नाही, फक्त पाच एक मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर बघू शकता दाणे व्यवस्थित मॅश होते आहे.
वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडी क्रश करून कसुरी मेथी घालायची. तर इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट लष्करी दाण्यांची भाजी तयार झालेली आहे. जेव्हा भाजीला काहीही नसतं किंवा लग्न समारंभामध्ये सुद्धा बरेचदा लष्करी दाण्यांची भाजी बनवल्या जाते, त्याच पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर यानंतर आपण घरगुती भाजीमध्ये बनवतो आहे फरसाणची भाजी. नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते. यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचं आहे. मी ते भाजलेला कांदा, लसण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याची पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती घातलेली आहे. तर कांद्याचं वाटण तयार कसं करायचं हे आपण लष्करी दाण्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्याच पद्धतीने हे वाटण तयार केलेलं आहे. शेंगदाण्याचं कूटसुद्धा पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं होतं, त्याच पद्धतीने केलेलं आहे. आणि आपल्याला छान मंद आचेवर सुगंध येईपर्यंत परतायचं आहे. तर इथे दाण्याला फेस यायला लागलेला आहे. आता आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. ते सुद्धा आपण लष्करी दाणे जेव्हा बनवले होते त्यामध्ये जसं घातलेलं होतं त्याच पद्धतीने बनवलेलं आहे. आता सुक्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे मी इथे तिखट घातलेलं आहे. तिखट आवडीनुसार घाला. तिखट आणि हळद परतून झाली की इथे एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आणि अर्धा चमचा मी इथे भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. सुके मसाले नीट परतून घ्यायचे. आता दोन ते तीन टमाटर आपल्याला चिरून यामध्ये घालायचे आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं, त्यामुळे टमाटर लवकर शिजून जातात आणि मऊ पडतात. व्यवस्थित एकदा सर्व मिसळून घ्यायचं. अगदी थोड्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि टमाटर लवकर सॉफ्ट होतील. आता झाकण ठेवायचं आणि टमाटर मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर मध्ये मध्ये परतत राहून आपल्याला हे सर्व शिजवायचं आहे. परत मी झाकण ठेवते आहे. तर बघू शकता कडेनी मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. तर भाजीमध्ये आपण शेंगदाणे घातलेले होते आणि सुकं खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे भाजीला तेल जास्त सुटलेलं दिसत असेल, पण आपण वरून तेल थोडं कमीच घातलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून गरम पाणी मी घालते आहे. परत झाकण ठेवून आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता टमाटर आणि कांदा, लसण, आलं सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हा झणझणीत रस्सा इथे तयार झालेला आहे. मी इथे फरसाण घेतलेला आहे. फरसाणच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर फरसाणची भाजी बनवत असताना फरसाण जेव्हा तुम्ही भाजी सर्व करता तेव्हाच घालायचं आहे. सुरुवातीलाच घातलं तर फरसाण मऊ पडून जातं. तर यामध्ये तुम्हाला जाडी शेव, पपडी जी मिळते ती घ्यायची आहे आणि शेवभाजीमध्ये जी शेव घातली जाते ती घ्यायची आहे. तर इथे मी जास्त प्रमाणात जाडी शेव घेतलेली आहे आणि पपडी जास्त घेतलेली आहे. तर बघू शकता फरसाणची भाजी इथे तयार झालेली आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण बनवतो आहे कांद्याची भाजी. उन्हाळ्यामध्ये जेव्हा भाजीला काहीही नसेल तर बनवण्यासाठी अतिशय साधी, सोपी आणि परफेक्ट भाजी आहे. तर यासाठी आपल्याला लहान आकाराचे कांदे घ्यायचे आहे. या पद्धतीने सोलून घ्यायचे, जसे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. उरलेले कांदे सुद्धा सोलून घेतलेले आहे. इथे मी अर्धी वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर दोन्हीही आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे आहे.
तर सर्वात आधी मी शेंगदाणे भाजून घेते आहे. शेंगदाणे भाजायला आणि तीळ भाजायला वेगवेगळा वेळ लागतो, तर तीळ फार वेळपर्यंत भाजायचे नाही, नाहीतर खूप कडसर होऊन जातात, म्हणून मी वेगवेगळे भाजून घेते आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे, आता तीळसुद्धा भाजून घेते आहे. हलकेसे भाजायचे आहे, खूप जास्त वेळ भाजायचे नाही, नाहीतर भाजी कडवट होऊन जाईल. आता शेंगदाणे मी साल सोलून याला वाटून घेतलेलं आहे. तर जाडसर कूट करायचं आहे, खूप बारीक असं कूट करायचं नाही. आणि तीळसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहे, हे सुद्धा थोडे जाडसर ठेवायचे आहे, म्हणजे दाना दाना नस-, नको राहायला, पण बारीक नाही करायचे खूप. आता फोडणी करण्यासाठी दोन चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे. दोन चिरलेले कांदे घालायचे आहे. मस्त याला लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. अर्धा चमचा लसण अद्रकची पेस्ट घालायची, ही सुद्धा परतून घ्यायची आहे. आता सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा भाजलेल्या धन्याचं पूड आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे. दोन पिकलेले लाल कलरचे टमाटर चिरून घातलेले आहे, हे सुद्धा परतून घ्यायचे. आता टमाटर बघू शकता तुम्ही, सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. झाकण ठेवून आपण व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. तर टमाटर या पद्धतीने चमच्याने थोडे मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट सुरुवातीला घालायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट आपल्याला छान पाच मिनिटपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यासाठी गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आणि छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. तर तिळाचं कूट आपल्याला जास्त परतायचं नाही आहे, तिळाचं कूट परतलं नाही तरी चालेल, फक्त याला मिसळून घ्यायचं आहे, पण शेंगदाण्याचं कूट नक्की भाजायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट मी लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजलेलं होतं आणि तीळ थोडे परतून नंतर लगेच यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला भाजी किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये आपल्याला सोलून घेतलेले कांदे घालायचे आहे. सर्व कांदे आपल्याला यामध्ये घालून झाल्यानंतर रस्स्याबरोबर कांदे शिजवून घ्यायचे आहे. तर कांदे शिजण्यासाठी फार वेळ लागणार नाही, पाच ते दहा मिनिट लागतील. त्यासाठी झाकण ठेवायचं आणि कांदे मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर कांदे मऊ पडायला लागले की थोडी साल वेगळी व्हायला लागते, तेव्हा समजायचं कांदा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कधीच बघितली नसेल अशी नवीन पद्धतीची आणि नवीन चवीची ही कांद्याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते. विदर्भामध्ये खास करून उन्हाळ्यामध्ये जेव्हा भाजीला काहीही नसतं तेव्हा बनवल्या जाते, पारंपरिक भाजी आहे, नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आता यानंतर आपण कोहळ्याची भाजी बनवतो आहे. तर इथे मी डाळ घालून कोहळं बनवते आहे. यासाठी मी इथे हिरव्या पाटीचं कोहळं घेतलेलं आहे. तर कोहळ्याला तुमच्या भागामध्ये कुठल्या नावाने ओळखल्या जाते मला कमेंट करून नक्की कळवा. इथे मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे, काही कमी तिखट असलेल्या घेतलेल्या आहे आणि काही तिखट असलेल्या मिरच्या मी घेणार आहे. तर कोहळ्याच्या भाजीला मिरचीचा ठेचाच खूप छान लागतो. मुठ्ठीभर मी तिखट असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे, मुठ्ठीभर कोथिंबीर घ्यायची.
एक चमचा जिरे घालायचा आहे. लसूण आल्याची पेस्ट घालायची किंवा लसूण आणि आलं वेगवेगळं घालू शकता. याला मी चॉपरमध्ये चॉप करते आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा जाडसर याला वाटून घेऊ शकता. तर याचा ठेचा जो तयार करायचा आहे तो थोडा जाडसरच ठेवायचा, खूप बारीक वाटायचा नाही. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं. तेल नीट गरम झालं की मोहरी जिरे घालायचं आहे. एक तेजपान, एक कलमी घातलेली आहे. खडे मसाले नाही घातले तरी चालतील, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. केलेला ठेचा घालायचा आहे आणि ठेचा मंद आचेवर आपल्याला नीट परतून घ्यायचा आहे. यातला कच्चेपणा निघून जायला हवा. किंवा तुम्ही जेव्हा मिरच्या घातलेल्या होत्या त्या भाजून त्याचा नंतर ठेचा करून घालू शकता, त्या पद्धतीने करता येईल. सोबतच कढीपत्ता घालायचा आहे, हा सुद्धा नीट परतून घ्यायचा. आता यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. तर मी एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा घातलेला आहे आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. अगदी मंद आचेवर मसाले परतून घ्यायचे आहे. सोबतच दोन चिरलेले टमाटर घातलेले आहे आणि नीट परतून घ्यायचे. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि टमाटर लवकर मऊ पडतील. झाकण ठेवायचं आणि टमाटर मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर या भाजीला तेल थोडं जास्त घातलं जातं, तरीही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही भाजी तिखटच चवीला छान लागते, तरीही तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. थोडी कसुरी मेथी घालायची आहे, नीट एकदा परतून घ्यायची आणि आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं कोहळं घालायचं आहे. तर कोहळ्याच्या मी मध्यम आकारच्या फोडी करून घेतलेल्या होत्या. याला व्यवस्थित आपल्याला मसाल्यांबरोबर मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालते आहे. तर कोहळं शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून आपल्याला अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. मध्ये मध्ये परतत राहून आपल्याला कोहळं शिजलाय की नाही हे बघत राहायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी चणा डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली होती, ती यामध्ये घालते आहे, म्हणजे कोहळ्याबरोबर व्यवस्थित शिजल्या जाईल. तर ही सुद्धा व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे आणि परत थोडं पाणी मी घालते आहे, म्हणजे डाळ शिजायला आणि कोहळं शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं अंदाजानुसार मी घातलेलं आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर डाळ तुम्ही रात्रभर भिजत घालून नंतर घालू शकता किंवा जर तुम्हाला डाळ भिजत घालण्याची आठवण राहिलेली नसेल तर तुम्ही डाळ गंजामध्ये शिजवून नंतर यामध्ये घालू शकता. तर तेव्हा तुम्हाला सर्वात शेवटी डाळ घालायची आहे. तर भाजी मी व्यवस्थित शिजवून घेतलेली होती, कोहळं शिजलाय की नाही ते बघून घ्यायचं आणि डाळही चेक करून घ्यायची. आणि ही भाजी इथे तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट लागते. विशेष करून उन्हाळ्यामध्ये जे कोहळं येतं त्याची भाजी लग्न समारंभामध्ये विशेष करून विदर्भामध्ये बनवल्या जाते. नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते. तर घरगुती भाजीचा सर्वात प्रसिद्ध आणि चविष्ट प्रकार आपण आज विदर्भीय पद्धतीने बनवतो आहे, तो म्हणजे सांडग्याची भाजी. यासाठी दहा ते बारा लसण पाकळ्या घ्यायच्या, एक इंच आल्याचा तुकडा, जिरे घ्यायचा आणि याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे.
सोबतच इथे मी मुठ्ठीभर कोथिंबीर घालते आहे. या भाजीला कोथिंबीर जास्त घातल्या जाते तेव्हाच या भाजीला चव छान येते. तर ही भाजी आज आपण विदर्भीय पद्धतीने बनवतो आहे. अतिशय चविष्ट लागते. जेव्हा भाजीला काहीही नसतं तेव्हा तुम्ही बनवू शकता. तर इथे मी सांडगे घेतलेले आहे. सांडगे कसे बनवायचे याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. तुम्ही बघितला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याला थोडं क्रश करायचं आहे, खूप जास्त आपल्याला क्रश नाही करायचं आहे. यामुळे सांडगे लवकर शिजून जातात आणि आतमध्ये कच्चे राहत नाही. फोडणी करण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायची. दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहे आणि लालसर तांबूस रंग येईपर्यंत नीट परतून घ्यायचे. कांदा लालसर झाला की केलेलं वाटण घालायचं आहे आणि वाटणसुद्धा नीट परतून घ्यायचं. आता यामध्ये सुके मसाले घालते आहे. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. मसाले नीट परतून झाले की दोन ते तीन लाल कलरचे बारीक चिरून घेतलेले टमाटर घालायचे आहे. या भाजीला टमाटर थोडे जास्त घातले जातात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून टमाटर सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर या भाजीला सुद्धा तेल थोडं जास्तच घातलं जातं, तरीही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घालायचा आहे आणि नीट एकदा परतून घ्यायचा आहे. टमाटर आणि कांदा एकजीव झाला की यामध्ये आपल्याला सांडगे परतून घ्यायचे आहे. तर मसाल्याबरोबर सांडगे एकदा नीट परतून घ्यायचे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तर सांडगे शिजण्यासाठी पाच ते दहा मिनिट लागतील, त्यानुसार आपल्याला तीन ग्लास तरी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्हाला ही भाजी कोरडी करायची असेल म्हणजे सुकी बनवायची असेल तर तुम्ही सुकीही बनवू शकता किंवा मीडियम थिक ग्रेव्ही ठेवून बनवू शकता किंवा पातळ रस्सेदारसुद्धा बनवता येईल. तर त्यानुसार पाणी घालायचं आहे. पाच ते दहा मिनिट मी झाकण ठेवून शिजवून घेतलेले होते. सांडगे नीट शिजल्या गेलेले आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालते आहे. तर ही भाजी मी थोडी ओलसर बनवलेली आहे, फार ग्रेव्ही ठेवून नाही बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला रस्सा ठेवून बनवू शकता. तर इथे अतिशय भन्नाट चवीची सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. यानंतर उन्हाळी ढेमस्याची भाजी आपण बनवतो आहे. तर ढेमसे ही एक उन्हाळी भाजी आहे. तर यासाठी आपल्याला ढेमसे या पद्धतीने चिरून घ्यायचे आहे. कांदा आणि टमाटर चिरून घेतलेले आहे. वाटण तयार करण्यासाठी पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, जिरे आणि एक मुठी कोथिंबीर आपल्याला ठेचून घ्यायची आहे. तर जाडसर ठेचा तयार करायचा. फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करायचं, मोहरी आणि जिरे घालायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा लालसर तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की केलेला ठेचा परतून घ्यायचा. तर अगदी मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हा ठेचा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता तिखट घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला आणि भाजलेल्या धन्याचं पूड मी एक चमचा घातलेला आहे. मसाले नीट परतून घ्यायचे. आता दोन चिरलेले टमाटर आपल्याला परतून घ्यायचे आहे. टमाटर घालणं ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता. झाकण ठेवून मंद आचेवर सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे.
तर इथे कांदा आणि टमाटर व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आता चिरून घेतलेले ढेमसे यामध्ये घालायचे आहे. तर सर्वात चांगल्या क्वालिटीची ढेमसे तुम्हाला उन्हाळ्यामध्येच बघायला मिळेल, कारण ही एक उन्हाळी भाजी आहे. तर मसाल्याबरोबर ढेमसे नीट परतून घ्यायचे आहे, झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर पाच एक मिनिट मी झाकण ठेवून असेच ढेमसे शिजवून घेतलेले होते. तर सुरुवातीला पाणी न घालता शिजवून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर अर्धा ते एक ग्लास मी गरम पाणी घालते आहे. तुम्हाला रस्सेदार भाजी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही जास्त पाणी घालू शकता. तर इथे मी चना डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. तुम्ही इथे तूर डाळीचा सुद्धा वापर करू शकता. तूर डाळ घालून ढेमसाची भाजी कशी बनवली जाते त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर तुम्ही एक तर रात्रभर भिजत घालून चना डाळ घालू शकता किंवा जर तुम्हाला भिजत घालण्याची आठवण राहिली नसेल तर तुम्ही याला शिजवून घेऊ शकता आणि नंतर यामध्ये घालू शकता. तर डाळसुद्धा मी घातलेली आहे. ढेमसे मी पन्नास टक्के शिजवलेले होते, पूर्णपणे शिजवलेले नाही, थोडं कच्चेपणा ढेमशामध्ये आहे, कारण डाळीबरोबर सुद्धा ढेमसे परत शिजणारच आहे. आता डाळ आणि थोडं पाणी घालून मी हे ढेमसे शिजवून घेतलेले आहे. तर डाळीचा एक दाणा दाबून बघायचा, नीट शिजला असेल तर समजायचं भाजी तयार आहे. सर्वात शेवटी मीठ घालायचं. डाळ घातलेली असल्यामुळे मी सुरुवातीला मीठ नाही घातलं, सर्वात शेवटी घातलेलं आहे. सुरुवातीला मीठ घातलं तर डाळ लवकर शिजत नाही. सोबतच कोथिंबीर घालायची आहे आणि इथे अतिशय भन्नाट चवीची ढेमसाची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सहा उन्हाळी तसेच घरगुती भाज्यांची रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे आपली उन्हाळी तसेच घरगुती भाज्यांची सिरीज पूर्ण झालेली आहे. तुम्ही बाकी भाग बघितले नसेल तर नक्की बघा आणि कसे वाटले मला कमेंट करायला विसरू नका.